इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिकेसाठी टीम इंडियाची निवड आज मुंबईत करण्यात येईल आणि इंग्लंड संघाच्या भारत दौऱ्याला नऊ नोव्हेंबरपासून राजकोट कसोटी सामन्यानं सुरुवात होईल. या दौऱ्यात इंग्लंड संघ पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. दरम्यान इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटीसाठी गंभीरला पुन्हा संधी मिळणार का हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित असला तरी कानपूरच्या कसोटीत लोकेश राहुलला झालेल्या दुखापतीमुळे गौतम गंभीर भारताच्या पंधरा सदस्यीय संघात त्याला संधी देण्यात आली होती. मग कोलकाता कसोटीत शिखर धवनच्या बोटांना दुखापत झाली आणि इंदूर कसोटीसाठी गंभीरला अकरा जणांच्या अंतिम संघाचं दार उघडलं. पण आता लोकेश राहुल आणि शिखर धवन यांनी आपला मॅच फिटनेस सिद्ध केला तर गंभीरचं काय होणार हा प्रश्न आहे. भाऊबीजेनिमित्त पुण्यात गवळी समाजाकडून सगर महोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील रेड्यांना सजवून शिंगावर अंगावर नक्षी काढून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर त्यांचे खेळ खेळण्यात आले. गेल्या एक महिन्यापासून या खेळांची तयारी सुरू केली जाते. दरवर्षी भाऊबीजेला पुण्यातल्या गणेश पेठेत गवळ माव मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा करतात. भाऊबीजेला पशुधनाची पूजा करण्याची परंपरा देशात गेल्या अनेक वर्षांपासून जोपासली जाते. देशात पोळ्याला बैलांना सजवून त्यांची पूजा करण्याची परंपरा आहेच, तर मनमाडमध्ये गवळी समाजाच्या वतीनं रेड्यांच्या टकरीचं आयोजन केलं जातं. राज्यात रेड्यांच्या टकरींना बंदी असली तरी इथं ही परंपरा जोपासली जाते. यंदा देखील परंपरेनुसार रेड्यांच्या टकरी पार पडल्या. शहरात आज दोन ठिकाणी रेड्यांच्या टकरी लावण्यात आल्या. एका ठिकाणी तर रेड्यांची तासभर झुंज सुरू होती. नागपुरात स्मिता स्मृती या दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. अभिनेत्री स्मिता पाटील हिच्या पुण्यतिथीनिमित्त काढण्यात येणाऱ्या या अंकात दरवर्षी विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या महिलांच्या कार्याचा आढावा घेतला जातो. यंदा माध्यमातील ती हा अंक विषय ठरलाय. यात एबीपी माझाच्या वृत्तनिवेदिका ज्ञानदा चव्हाण, प्राजक्ता धर्माधिकारी, खेळ पत्रकारिता करणाऱ्या जान्हवी मुळे तसंच फील्डवर काम करणाऱ्या सरिता कौशिक यांचे अनुभव मांडण्यात आलेत. एका छोटेखानी कार्यक्रमात खासदार अजय संचेती यांच्या हस्ते अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. अंकाचे कार्यकारी संपादक म्हणून प्रवीण बर्दापूरकर यांनी जबाबदारी निभावली आहे. जुन्नर तालुक्यातील ओतूरमध्ये विषबाधा होऊन फुलमाळी कुटुंबातील तीन मुलांचा मृत्यू झाला, तर याच कुटुंबातील आणखी तिघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर जुन्नरच्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राहुल, साईराज आणि धनराज फुलमाळी अशी मृत पावलेल्या मुलांची नावं आहेत. ही मुलं चार ते आठ वयोगटातील आहेत, त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सोमवारी रात्री जेवणानंतर दोन मुलांना त्रास सुरू झाला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान विषबाधा होण्यामागचं कारण अस्पष्ट असलं तरी फराळानंतर मिठाई खाल्ल्यानं विषबाधा झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.
संध्याकाळी काल काहीतरी मुलांच्या खाण्यात आलं, घरच्यांच्या सर्वांच्या, त्यांनी बाहेरून काहीतरी पेय आणि मिठाई आणि काहीतरी असं मटण वगैरे खाल्लं असं लोकांच्या शेजाऱ्यांच्या सांगण्यातून आलं, त्यांच्या चुल चुलत्यांच्या वगैरे सांगण्यातून असं आलं.
पुण्यात विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. शहरातील उद्योजक गणेश गायकवाड यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. पिंपरी चिंचवड महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक शत्रुघ्न काटे, नवनाथ जगताप, राजेंद्र जगताप आणि शिक्षण मंडळाचे माजी सभापती चेतन घुले यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. हे सर्वजण भाजपा आमदार लक्ष्मण जगताप यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यामुळे भाजपनं इथं उमेदवार उभा केल्यास गायकवाड आपली उमेदवारी मागे घेणार का असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
केवळ जुन्या उमेदवाराच्या निष्क्रियतेला कंटाळून सर्व नगरसेवक मित्रांनी आणि पाहुण्यांनी आग्रहास्तव मी माझी उमेदवारी दाखल करत आहे. एकूण राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडमध्ये चौऱ्याऐंशी मतदार आहेत आणि पुण्यामध्ये बावन्न मतदार आहेत. त्या चौऱ्याऐंशी आणि बावन्न मधल्या पन्नास पन्नास टक्के संख्या ही माझे नातेवाईक आणि माझ्या जवळचे मित्र यांची आहे. आणि मला शंभर टक्के मला राष्ट्रवादीचं असं काय कुठलं स्पर्धा वाटत नाही.
नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच सेना आणि भाजपची युती झाल्याची घोषणा झाली. जर ही युती पंधरा दिवस आधी झाली असती तर पहिल्या टप्प्यात त्याचा फायदा झाला असता असं मत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं. ते जळगावामध्ये पत्रकारांशी बोलत होते. युती आधी झाली असती तर उमेदवारांची नावं आणि प्राथमिक तयारी पूर्ण झाली असती. आयत्या वेळेस झालेला युतीचा फायदा पहिल्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये दिसून येणार नाही, परंतु दुसऱ्या टप्प्यात नक्कीच दिसून येईल असं मत राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
भाजप असेल किंवा सेना असेल, सगळ्यांनी आपापले उमेदवार ठरवलेले आहेत, नगराध्यक्षाचे उमेदवार ठरवलेले आहेत, सगळ्यांनी फॉर्म जवळपास भरायला तरी सुरुवात केलेली होती सगळे धरून, आणि त्यामुळे ऐन वेळेवर थोडी ही युती झाली. ही जर पंधरा दिवस आधी झाली असती, महिनाभर आधी झाली असती, एक आठ दिवस जरी आधी झाली असती तर याचा अजून मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॅक्ट या सगळ्या नगरपालिकेच्या पहिल्या टप्प्यातल्या आहेत त्याच्यावर पडल्या असता. परंतु दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होतील, मला वाटतं या युतीचा उपयोग त्या ठिकाणी निश्चित होईल.
नांदेडच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत सेना, भाजप, राष्ट्रवादी अपक्ष उमेदवारांच्या पाठीशी आहेत. माजी सनदी अधिकारी श्यामसुंदर शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विशेष म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडीबाबत चर्चा सुरू असताना अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल करताना शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे नेते हजर होते. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. श्यामसुंदर शिंदे या अपक्ष उमेदवाराला मतदान करा असे आदेश पक्षश्रेष्ठींनी दिले असल्याचं राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी जाहीर केलं. तर अजूनही राष्ट्रवादीसोबत आघाडीबाबत चर्चा सुरू असल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पुन्हा एकमेकांवर कुरघोडी करताना दिसून येत आहेत.
आमची भूमिका हीच आहे की धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन होता कामा नये, ही आमची भूमिका पहिल्यापासून. आणि म्हणून आपल्या सगळ्या निर्णयामध्ये सहा जागापैकी तीन जागा त्यांनी लढवाव्यात एन सी पीने आणि तीन जागा काँग्रेस लढवाव्यात असा आम्ही त्यांना फॉर्म्युला हा दिला होता. त्याच्यामध्ये मतैक्य अद्याप झालेलं नाही आणि मला वाटतं अजूनही वेळ आहे. आमचं मत आहे की ह्याचा फायदा दोघांमधल्या दुफळी होऊ नये आणि दुफळी झाली तर त्याचा फायदा शिवसेना भाजपला होऊ नये, ही काळजी घेण्याची भूमिका ही आम्ही स्वीकारलेली आहे.
काका पुतण्यांचा संघर्ष महाराष्ट्रासाठी नवा नाही. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचे पुतणे संदीप तटकरे यांनी रोहा मतदारसंघाच्या पालिका नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून अर्ज भरला. त्यामुळे सुनील तटकरेंना घरचा आहेर मिळालाय. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकला तर किमान दहा उमेदवारांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय. विद्यमान नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी पक्षांना यांना पक्षानं उमेदवारी नाकारल्यानं अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरलाय. संदीप तटकरे यांच्या या उमेदवारीमुळे पक्षातील नाराजी चव्हाट्यावर आली आहे. त्यामुळे रोह्यातील ही निवडणूक सुनील तटकरे यांना प्रतिष्ठेची ठरणार आहे. एफ आर पी प्रमाणे दर न देणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिलाय. कोणत्याही साखर कारखान्यानं शेतकऱ्यांची एफ आर पीची रक्कम थकवू नये, तसं झाल्यास कारखान्याची मालमत्ता लिलावात काढून शेतकऱ्याचे पैसे चुकवले जातील असं देशमुखांनी स्पष्ट केलं. ते सोलापुरात बोलत होते. शेतकऱ्यांचे पैसे थकवल्यास स्वतःच्या लोकमंगल कारखान्यावरही कारवाई करण्यात हयगय करणार नाही असंही त्यांनी सांगितलं.
मी नुकतीच मागच्या आठवड्यात या सर्व कारखानदारावर चर्चा केलेली आहे, त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. मी या राज्याचा सहकार मंत्री या जिल्ह्याचा आहे आणि या जिल्ह्यात एफ आर पी जर दिली जात नसेल अत्यंत चुकीचं आहे. लवकरात लवकर तुम्ही एफ आर पी प्रमाणे पैसे द्या, अन्यथा तुमच्या खाजगी जमिनीवरती टाच आणावी लागणार आहे.